Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये तीन ते चार गावातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र या हायस्कूलमधील अकरा शिक्षकांच्या मंजूर पदांपैकी तब्बल सहा शिक्षकांची पदे गेल्या वर्षभरापासून रिक्त आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. वर्षभरात विद्यार्थ्यांसह पालकांनी विविध आंदोलने केली आहेत. मात्र अजूनही शिक्षक उपलब्ध झाले नसल्यानं आज विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी जिल्हा परिषद कार्यालय गाठत शिक्षणाधिकाऱ्यांना घेराव घातला आणि शिक्षक मिळेपर्यंत कार्यालयातून हलणार नसल्याचा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला. त्यानंतर दोन दिवसात दोन शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन शिक्षणाधिकारी यांनी दिले आहे.
नमस्कार, मी वैष्णवी परशुराम सूर्यवंशी, लाखनवाडा लाखनवाडा या गावातून आली. आमचा जिल्हा खामगाव, आमचा तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. आमची शाळा जिल्हा परिषद हायस्कूल लाखनवाडा. आमच्या शाळेत तीन वर्षापासून नववी दहावीला शिक्षक तर नाहीच आहे, पण सहा ते आठ सहा ते आठ या माध्यमातून अकरा शिक्षकांच्या व- जागा आहेत, पण त्यातून सहा शिक्षक आहेत, पाच शिक्षक आहेत आणि एक मुख्याध्यापकाची जागा आहे. आमच्या शाळेतल्या सहा शिक्षकांच्या जागा रिकाम्या आहेत. आम्ही आम्ही तीन वर्षापासून शिक्षक लोकांची वाट पाहतोय. आम्हाला आम्हाला शासनाने मोठी मोठी आश्वासने दिली आहेत, पण अजूनही आमच्या शाळेत शिक्षक आलेले नाही आहेत. आता या, या- यावेळी आम्हाला शिक्षक लोक आले नाहीत आश्वासनं दिल्यामुळे, त्यासाठी आम्हाला इथं यावं लागलं. या बारीनं आम्ही विद्यार्थिनी आम्ही विद्यार्थी कमी संख्येमध्ये आलो, पण यावेळी जर आम्हाला शिक्षक लोक नाही मिळाले तर आम्ही पुढच्या वेळेला आम्ही जेवढे विद्यार्थी आहोत तेवढे सर्व इथे येऊ आणि शासनाला आमच्यासाठी शिक्षक मागू. शासन म्हणते की ही पिढीच ही पिढी पु- ही पिढी पु- पुढची पु- ही पिढी पुढची आहे, या पिढी पण आमच्या याच पिढीचा पाया कच्चा आहे. आमचा नववी दहावी वर्ग हा आमचा पुढे बेसिक आहे, पण हेच आमचं कच्चं राहत आहे. आम्हाला शिक्षक लोक नाही, त्यामुळे आम्हाला चिटिंगचा सहारा घ्यावा लागतो आणि त्याच्यामुळे टक्के मिळवावे लागतात. पण आम्ही चिटिंग घेऊ तर आम- आम्ही चिटिंग करू तर आमचा इथं चिटिंग निघून जाईल, पण आम्ही दहावी बारावी आम्ही अकरावी बारावी कसं करायचं? आम्ही चिटिंगमुळे तर नाही काढू शकत ना. हाच आमचा बेसिक आहे, पण या बेसिकमध्येच आम्हाला शिक्षक लोक नाहीत. आम्हाला हे आम्हाला सेल्फ स्टडी करावं लागत आहे, पण आम्हाला जर सेल्फ स्टडी करायला आम्ही शाळेतच कशाला आलो असतो? आम्हाला शिक्षक लोक पाहिजे. शिक्षक नाही तर आम्ही आमचं भविष्य आमचं भविष्य पूर्ण नुकसानात आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.